नमस्कार, आज रेखाच्या किचनमध्ये बनवलेला आहे हा अर्धा किलोच्या प्रमाणात परफेक्ट पारंपरिक पद्धतीने गाजराचा हलवा. पाहू शकता एकदम मस्त कलर टेक्स्चर पाहू शकता. कलर एकदम लाल झालेला आहे. त्यामध्ये काही न वापरता आणि जास्त पौष्टिक बनवण्यासाठी एक पदार्थ वापरलेला आहे, तो मी नंतर सांगते. व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, Annapurna rekha या माझ्या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. हे 600 ग्रॅम गाजर घेतलेले आहेत, एकदम फ्रेश. सध्या बाजारामध्ये एकदम फ्रेश गाजर मिळत आहेत, जे लाल एकदम भेटतात ते गाजर वापरायचे. त्याचा असा वरचं साल आपल्याला काढून घ्यायचे, जर नाही काढलं तर कचकच लागू शकतो आपला हलवा. म्हणजे ते असे बारीक वाळूमध्ये पिकवलेले असतात, म्हणजे लावलेले असतात ते, त्यामुळे ते वाळू आलेली असते, त्यामुळे ते वरचं साल काढून घ्यायचे, म्हणजे कचकच लागणार नाही आपला हलवा. हे सर्व साल काढून झालेले आहेत, आता स्वच्छ धुवून घ्यायचेत, म्हणजे त्यावरची सर्व माती निघून जाते आणि कचकच लागत नाही हलवा आपला खाताना. माझ्या अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला म्हणजे Annapurna rekha या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल बटनावरती प्रेस करा, म्हणजे व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा आपल्याला मिळेल. आणि माझ्याकडून तुम्हाला कुठला पदार्थ पाहायला आवडेल हे मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. हे आता स्वच्छ धुवून झालेले आहेत गाजर आपले, त्यांना आता खिसून घ्यायचे, पण मोठ्याच खिसणीने खिसणार आहोत. कापून न खिसता पण मी व्हिडिओ शेअर केलेला आहे. डायरेक्ट गाजर कापून शिजवून घेतलेला आहे आणि गाजराची बर्फी व्हिडिओ ऑलरेडी मी शेअर केलेले आहेत. गाजराची बर्फी पण खूप छान बनते. गाजर सर्वांनी खायला हवे, म्हणजे आपल्या दृष्टीसाठी चांगलं असतं. म्हणजे आता मधला भाग असा कडक असतो पुढच्या मोठ्या साईडला, त्यामुळे आपल्याला फक्त वरची साईड अशी खिसून घ्यायची. सर्व गाजरामध्ये नसतं, एखाद्या गाजरामध्येच हे पिवळा भाग जास्त निघतो. तर अशा पद्धतीने सर्व गाजर आपल्याला खिसून घ्यायचे. पाहू शकता मोठ्या खिसणीने छान असं लांब लांब गाजर खिसून झालेले. आता आपल्याला मोजून घ्यायचा हा किस गाजराचा. तर 3 कप हा गाजराचा किस भरतोय आपला सर्व. म्हणजे आपल्याला त्यामध्ये जे गोड वापरायचे साखर किंवा गूळ ते मोजून टाकण्यासाठी ते 3 कप भरलेला आहे किस. आपल्याला आता परतून घ्यायचे. त्यामध्ये आता 2 चमचे साजूक तूप घालायचे आणि परतून घ्यायचे आपल्याला किस गाजराचा. तर तूप छान तापले, त्यामध्ये आपल्याला गाजराचा किस टाकून घ्यायचा आणि 5-7 मिनिटासाठी छान परतून घ्यायचंय. तर छान परतून घेतलाय. ड्रायफ्रूट्स मी नंतर वरून टाकणार आहे. तर 0.75 कप दूध घातलंय, तुम्ही अजून पण घालू शकता किंवा खवा वापरायचा असेल तर दूध कमी वापरलं तरी चालेल. तर दुधामध्ये छान शिजवून घ्यायचंय. त्याला आता झाकण ठेवून छान आपल्याला 10 मिनिट लागतात त्याला छान शिजवून घ्यायचंय मीडियम टू लो फ्लेमवरती. पाहू शकता त्यामधलं आता दूध आटले, त्यामध्ये आपल्याला गूळ घालायचा आहे. गुळामुळे खूप छान होतो.
तुम्ही आतापर्यंत साखर घालूनच केक बनवला असेल, पण गूळ घालून नक्की एकदा बनवून पहा आणि टेस्ट पहा किती छान लागते ते गुळामुळे आणि एकदम पौष्टिक बनतो. गूळ वितळत आलेला आहे. मस्त कलर आलाय, पाहू शकता. काहीही वापरलेलं नाही तरी सुद्धा एकदम नॅचरल कलर आहे. त्यामध्ये आता मी मिल्क पावडर वापरणार आहे. आपण खवा नाही वापरलेला, तर मिल्क पावडर वापरायची. 4 चमचे मिल्क पावडर टाकलेली, ते आता मिक्स करून घ्यायची. त्याच्या जरा गुठळ्या बनतात, तर गुठळ्या फोडत फोडत आपल्याला मिक्स करून घ्यायची. याच्याऐवजी तुम्ही खवा जरी वापरला तरी चालेल. खवा अवेलेबल नसल्यामुळे मिल्क पावडर टाकली, त्यामुळे खव्यासारखा फील येतो. अशा पद्धतीने हलवत हलवत गुठळ्या मोडून घ्यायच्या आहेत. पाहू शकता काय कलर जबरदस्त आलाय आणि खूप छान टेक्स्चर आलेलं आहे आणि बिलकुल चिकट वगैरे काहीही होत नाही गुळामुळे. मस्त झालाय वा. त्यामध्ये आता 1 टीस्पून वेलची पूड घातलेली, मिक्स करून घ्यायचे आणि आपल्याला आता ड्रायफ्रूट्स तुपामध्ये तळून वरून तडका द्यायचा आहे, त्यामुळे खूप छान टेस्ट येते हलव्याला. ते उतरून घ्यायची कढई आपल्याला. त्यामध्ये तूप घालायचे तडका पॅनमध्ये. तूप छान गरम झालं की लगेच आपल्याला ड्रायफ्रूट्स घालायचे आपल्या आवडीनुसार. मी काजू आणि बदामाचे तुकडे घालणार आहे, चॉप करून घेतले काजू बदाम. काजूचे तुकडे, आता काजू टाकायचेत चॉप करून घेतलेले. वा, मस्त परतून घेतले, मस्त सुवास येतोय.
आता आपल्याला हलव्यामध्ये टाकून घ्यायचे ड्रायफ्रूट्स. असे ड्रायफ्रूट्स टाकून पहा, एकदम मस्त टेस्ट येते. पाहू शकता किती शाईन आलेली आहे आपल्या हलव्याला आणि काय जबरदस्त दिसतोय. वा, तर तयार झालाय आपला हा अर्धा किलो पौष्टिक गाजराचा हलवा, एकदम मस्त झटपट. तडका दिल्यानंतर 2 मिनिटांसाठी त्याला परत मिक्स करून घेतलं व्यवस्थित. वा, खूप छान बनलेला आहे. तर काढून घ्यायचं आपल्याला. तयार आहे आपला आता हा अर्धा किलो गाजराचा हलवा, मस्त झालाय. जसा बाजारात मिळतो एकदम तसाच चव झाली आणि दिसतोय पण तसाच एकदम मस्त. वा, जबरदस्त सुवास येतोय. वा, खूपच छान बनलेला आहे. मस्त वरून गार्निशिंगसाठी पिस्त्याचे काप आणि बदामाचे काप टाकलेले आहेत मी. मस्त, खूपच छान बनलेला आहे. तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये मला कमेंट करून सांगा आणि अशा पद्धतीने बनवून पहा आणि कमेंट करून मला कमेंट बॉक्समध्ये सांगा की कसा झाला आहे म्हणून. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका रेसिपीमध्ये. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल बटनावरती प्रेस करा, म्हणजे व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा आपल्याला मिळेल. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहून बनवून खात राहा, आनंदी राहा. मी थोडासा घेऊन दाखवते चमच्यावर. वा, मस्त. चला तर मग भेटू अशाच नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत बनवून खात राहा, आनंदी राहा. वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.